नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक सिच्युएशन बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक हलका चक्रवात तामिळनाडूवर दिसत आहे. त्याला संलग्न द्रोणिका विदर्भ पूर्वेला आहे. तसेच चार्ट 2मध्ये एक हलका चक्रवात तामिळनाडूवर दिसत आहे आणि त्याला संलग्न द्रोणिका पूर्व विदर्भावर स्थित आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 6 मेला विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 7 मेला विदर्भामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 8 मेला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 6 मेला विदर्भामध्ये अकोला, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 7 मेला विदर्भामध्ये गारपीट यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे. तसेच विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये येण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 8 मेला विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा जिल्ह्यात गारपीट होण्याची शक्यता आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तासी आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज चार्टमध्ये सविस्तरपणे दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 24 तासात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. त्यानंतर दिवसात 2 ते 3 अंश सेल्सिअसनी घसरण होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.